नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या मोहिली कांबा पाचवा मैल या पुलावर उभा आहे. चार पाच वर्षापूर्वी कित्येक कोटी रुपये खर्च करून हा पूल बांधला, परंतु सध्या शाड वाहतूक शाड उड्डाण पूल हा बंद केलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे, कल्याणवरून जर मारवरप कांबा किंवा रायता आपटी दागाव पोई इकडे यायचं असेल तर हा पाठीमागचा रस्ता आहे, त्या रस्त्याने आपल्याला बदनेली टिटवाळा किंवा मानिवलीवरून रायता असं अंतर करून जायला लागते. हा पूल बांधून देखील तुम्ही परिस्थिती पाठीमागच्या आता आपण चिखलातून आलो ब बघितलं की काही शेतकऱ्यांनी जागा दिल्या नसल्यामुळे काय ते त्याचा कोर्टात वाद चालू असल्यामुळे या पुलाचा बांधून देखील काही त्याचा उपयोग होत नाही. आता सध्या जर हा पूल चालू झाला असता, जर रस्ता पुढे जा कांबा साईडला पाचवा मैल साईडला जर रस्ता झाला असता तर कित्येक मैल अंतर वाचलं असतं, लोकांचा वाहन चालकांचा पैसा आणि वेळ वाया वाया गेला नसता. हे शासनाचं अनागोंदी कारभार, नियोजन शून्य काम आणि बोगस आणि बोगसगिरी याचा एक ज्वलंत उदाहरण हे आपल्याला बोलता येईल. कारण इतका चांगला पूल बांधून देखील कित्येक रु कोटी रुपये खर्च करून देखील या पुलाचा वापर होत नाही. याला जबाबदार कोण आहे? कारण का याचा त्रास सर्वसामान्य नागरिक, पब्लिक आणि प्रवासी यांना होतोय. आज वा शाड वाहतूक उड्डाण पूल हा बंद केल्यामुळे वाहतूक कोंडी म्हणजे नेवाळे असेल, वालधुनी असेल किंवा कल्याण असेल, या ठिकाणी शिवाचौक असेल, या ठिकाणी तुफान वाहतूक कोंडी होते. एक एक दीड दीड तास लोकांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतो. परंतु हा पूल जर चालू झाला असता तर कमीत कमी या परिसरातले म्हणजे टिटवाळा असेल किंवा या रायता वगैरे या साईडची गावं असतील त्यांना तरी लवकर वेळेत पोचता आला असेल, पोचता येऊ शकलं असतं. परंतु हे बांधकाम विभाग असेल, नॅशनल विभाग असेल किंवा कोणतंही डिपार्टमेंट असेल, त्याचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. हा पूल बांधून देखील त्यांचा कोणत्याही प्रकारचा वापर होत नाही. याला खरंच ही जर शोकांतिका म्हणावं लागेल आणि याकडे लोकप्रतिनिधी असेल किंवा इथले आमदार खासदार कोणी पुढारी असेल याकडे यांचं लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. याचा जनतेने लोकांनी विचार करायला हवा आणि येत्या निवडणुकीत आपल्याला जर वाटत असेल की खरंच सरकारचं या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. तर आज आपल्या समोर काही वाहन चालक आहेत, त्यांना हा ब्रिज होणं किंवा हा रस्ता होणं का गरजेचं आहे ते आपण त्यांना विचारू. काय सांगाल?
हा ब्रिज तर झालेलाच आहे, पण तो कशासाठी झाला आहे? फक्त पाय जाण्यासाठी झाला आहे की वाहनांसाठी झाला आहे हेच समजून येत नाही. कारण हा फक्त ब्रिज नदीवरून झाला आहे, पुढे कुठलाही ॲक्सेस नाही, एकदम मातीतून शेतातून जावं लागतंय. एक साधारणतः कच्चा रस्ता तरी बनवायला पाहिजे होता. लोकांना असंच दिलं, फक्त हा ब्रिज झाला आहे, बाकी गाड्या तर जाऊच शकत नाही, टू व्हीलरही कशा तरी जातात याच्यावर.
कमीत कमी अ, डांबरी रस्ता तरी बनवायला पाहिजे. इथून एकदम अ, आज इथे मोठं युनिव्हर्सिटी आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांना समजा जवळ आम्हाला जर प्रवास करायचा झाला तर फिरून च- दोन चार किलोमीटर फेरी मारून आम्हाला जावं लागतं. म्हणजे समोर एक अर्ध्या किलोमीटरवर जायचं असेल तर आम्हाला एकतर शहाडवरून रस्ता आहे, नाहीतर एकतर मानिवली रायता वगैरे करून आम्हाला यावं लागतं.
टिटवाळा.
म्हणजे कमीत कमी तीन ते चार किलोमीटरचा फेरा मारावा लागतो आम्हाला. तर हे अ, शासनाने याकडे दुर्ल म्हणजे दुर्लक्षच केलेलं आहे. केवळ फक्त एक अ, पूल बांधायचा कुणाच्या फायद्यासाठी बांधला मला तर कळत नाही, कारण जनतेचा काहीच फायदा नाही त्याचा.
सध्या शाड वाहतूक अ, शाड उड्डाण पूल बंद आहे आणि वाहतूक कोंडीचा भरपूर त्रास होतोय आणि या पुलावर करोडो रुपये खर्च करण्यात आलेला आहे. तर हा पूल अ, कोणाच्या फायद्यासाठी किंवा लोकांना याचा काय उपयोग होतोय का?
मी म्हटलं ना तुम्हाला, लोक फक्त मॉर्निंग वॉकला येतात इथे. ही नदी आहे, सुंदर देखावा आहे, बस. खरं तर हा दोन शहरांना जोडण्यासाठी या पुलाचा वापर व्हायला पाहिजे होता. आता बघा, शहाड पूल बंद आहे वीस दिवसांसाठी आणि सगळ्यात जास्त कन्व्हिनियंट वाहनांसाठी जागा हा पूल होता. या पुलाला जर रो रोड ॲक्सेस दिला असता तर आज लोकांचे पैसे वाचले असते, त्यांचा टाईम वाचला असता, इंधन वाचलं असतं. पण शासनाने एकदम दुर्लक्ष केलेलं आहे. ह्या हा पूल आता तुम्ही मुरबाडवरून टर्न मारून जावं लागतं किंवा कल्याणवरून फेरी मारून जावं लागतं नगर साईडला वगैरे. हा जर पुलाला रोड चांगला झाला असता तर मला वाटतं संपूर्ण वाहतूक इथून सुरळीतपणे गेली असती. आणि नेहमी असं होतं की पाऊस असल्यानंतर पण हा पूल अ, नेहमी जर पूल कुठे शहाडला ट्रॅफिक जाम झाली तर या पुलाचा पर्यायी वापर करता येऊ शकतो, जेणेकरून नागरिकांना एकदम सुविधा उपलब्ध होईल.
मग आता तुम्ही रिटर्न आलात?
मी परत आलो, रस्ताच नाही, पुढे जाऊच शकत नाही गाडी. टू व्हीलरवाले तरी कसे तरी जातात, आम्ही तर जाऊ.
टू व्हीलरवाले चालले होते परंतु रस्ता नसल्यामुळे ते रिटर्न गेलं. अशी परिस्थिती आहे. इथे कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक नाही की रस्ता आहे नाही वगैरे. जर हा रस्ता जरी दुरुस्त केला किंवा त्याची मुरुम टाकून वगैरे त्याची डागडुगी केली तर कमीत कमी छोट्या वाहनांना तर त्याचा अ, फायदा होईल. परंतु याकडे देखील लक्ष द्यायला शासनाला, प्रशासनाला कोणालाही वेळ नाही. याला खरंच ही जर शोकांतिका म्हणावं लागेल आणि याकडे लोकप्रतिनिधी असेल किंवा इथले आमदार खासदार कोणी पुढारी असेल याकडे यांचं लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. याचा जनतेने लोकांनी विचार करायला हवा आणि येत्या निवडणुकीत आपल्याला जर वाटत असेल की खरंच सरकारचं या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं तर त्यांना धडा शिकवायला काय हरकत नाही. मी S News Maharashtra Sanjay Kamble, Kalyan, Thane.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.